Vasai तालुका कला क्रीडा महोत्सवाचे शिल्पकार विरारच्या माजी नगराध्यक्ष Mukesh Sawe वय वर्ष त्र्याहत्तर यांचे आज पहाटे अल्पशा आजाराने दादर येथे निधन झाले. त्यांच्या मागे पत्नी, एक मुलगा आणि दोन मुली असा परिवार आहे. गेली सदोतीस वर्ष वसई तालुका कला क्रीडा महोत्सवाचे मुख्य आधारस्तंभ, मार्गदर्शक म्हणून असलेले आणि राज्यात कला क्रीडा महोत्सवाला नावारूपाला आणणारे Mukesh Sawe अशी त्यांची ओळख होती. कला क्रीडा महोत्सवाबरोबरच त्यांच्या संकल्पनेतून कला क्रीडा महोत्सवाच्या पंचवीसाव्या वर्षी माही वसई हा वसईतील परंपरा, जुन्या काळातील वसई यांची मांडणी करण्यात आली होती. तर कला क्रीडा महोत्सवाच्या तिसाव्या वर्षी पालघर जिल्ह्यापासून सिंधुदुर्ग जिल्ह्यापर्यंत पसरलेल्या कोकणातील संस्कृती, तेथील व्यापार यावर प्रकाश टाकणारे प्रदर्शन कोकण पर्व आयोजित करण्यात आले होते. कला क्रीडा महोत्सवाच्या पस्तीसाव्या वर्षी भारताची सुवर्ण गाथा यामधून भारताचे लष्करी सामर्थ्य, प्रजासत्ताक दिनाचे संचलन यावर प्रकाश टाकण्यात आला होता. हे प्रदर्शन आजही विवा महाविद्यालयात ठेवण्यात आले आहे. शिवसेनेच्या भारतीय कामगार सेनेत ते उपाध्यक्ष होते. दत्ताजी साळवी यांचे ते निकटवर्तीय होते. तसेच बाळासाहेब ठाकरे यांच्याबरोबर कामगारांच्या प्रश्नांवर अनेक बैठकीत ते उपस्थित होते. Mukesh Sawe हे Bahujan Vikas Aaghadi चे पहिले अध्यक्ष आणि थिंक टँक म्हणूनही ओळखले जात होते. माजी आमदार Hitendra Thakur यांचे निकटवर्ती म्हणून ओळखले जात होते. त्यांची विरार नगरपालिकेतील नगराध्यक्ष म्हणूनही कारकीर्दही गाजली होती. वसई तालुका कला क्रीडा महोत्सव काही दिवसावर येऊन ठेपला असतानाच Mukesh Sawe यांचे जाणे चटका लावणारे असल्याचे महोत्सवाचे अध्यक्ष दत्ताराम मनेरीकर यांनी सांगितले. तर माजी आमदार Hitendra Thakur यांनी सांगितले की राजकीय, सामाजिक आणि कला क्रीडा क्षेत्रात माझ्याबरोबर ठाम उभा राहणारा माझा भाऊ गेला आहे. त्याच्या जाण्याने न भरून येणारी पोकळी निर्माण झाली आहे. त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली. Mukesh Sawe यांच्या निधनाचे वृत्त समजल्यावर माजी आमदार Hitendra Thakur, क्षितिज ठाकूर, आमदार राजेश पाटील, माजी महापौर राजीव पाटील, नारायण मानकर, प्रवीण शेट्टी, रुपेश जाधव यांनी दुःख व्यक्त केले. Mukesh Sawe यांच्या अंत्यदर्शनासाठी Bahujan Vikas Aaghadi चे माजी नगरसेवक, नगरसेविका आणि असंख्य कार्यकर्ते दादर येथे रवाना झाले आहेत. सावे यांच्यावर वाळकेश्वर येथील बाणगंगा स्मशानभूमीत अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत, अशी माहिती Bahujan Vikas Aaghadi चे प्रवक्ते राजीव पाटील यांनी सांगितले.